हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे सोमवार. तर ताईंनो, हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येत आहे. सध्या काय होतं आहे की व्हिडिओ शूट भरपूर केलेला आहे, पण एडिटिंग करा करायला ना ताईंनो वेळच मिळत नाही. तर आत्ता सकाळची वेळ आहे, सकाळचे साडेसहा वाजलेले आहे आणि सकाळी सकाळी आमच्याकडे कचऱ्याची गाडी येते. सकाळी साडेसहा वाजता, कधी कधी सहा वाजतासुद्धा येते. तर असो ताईंनो, तर हे बारीक सारीक जे गवत आलेलं आहे घराच्या आजूबाजूला, तर काय होतं दिवसभर एकतर वेळ मिळत नाही किंवा ते आवर्जून लक्ष दिलं जात नाही, काढल्या जात नाही. आता सध्या डबे चालू झालेले आहेत मुलांची, मुलांची शाळेची वेळ गाठायची असते, तर इतर सगळी कामं करता ह्या कामाकडे दुर्लक्ष होतं. तर आता ना कचरा टाकायला आलेलीच आहे, तर मग मी विचार केला की हे जे काही गवत आहे बारीक सारीक, जे पुढं जाऊन खूप मोठं होईल आणि त्याची अडचण होईल किंवा गाड्या यायला जायला त्रास होतील किंवा ह्या गवतांवर ना बारीक बारीक किडे पण बसलेले असतात किंवा जनावरं येण्याची पण भीती असते ह्या गवतामध्ये. कधी गवतातून घरामध्ये येतील ना काही सांगता येत नाही. तर म्हणून ना हे सगळं गवत जे आहे ना ते मी आता सकाळी सकाळी काढून घेणार आहे. आणि जे बारीक सारीक गवत आहे ना, अगदी वेलीसारखं असतं, ते दिसायला पण छान वाटतं, ज्याची आपण आतुरतेने वाट बघत असतो हिरवळीची वर्षभर. तर अशी छोटी छोटी हिरवळ ना मला घराच्या आजूबाजूला खूप आवडते. आणि तुम्ही बघत असाल की घरच अशा स्पॉटला आहे की सगळीकडे बाजूला हिरवळ हिरवळ, डोंगर, मस्त असं वातावरण, खूप छान असं घर आमच्या पॉईंट एका म्हणजे ठराविक पॉईंटला आहे. तर बऱ्याच जणांची कमेंटसुद्धा येते की होम टूर करवा, पण घरातलं जे फर्निचर आहे ते असं नीट नाही आहे, घराचा कलर जो आहे तो व्यवस्थित केलेला नाही आहे, त्यामुळे मी आपली जी होम टूर आहे ती अजून थांबवलेली आहे. तर असं ताईनो, आंघोळ झालेली आहे आणि किचनमध्ये आलेली आहे. नेहमीप्रमाणे माझी देवपूजा, अन्नपूर्णेची देवपूजा, तुळशीला पाणी घालणे, सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करणे आणि त्यानंतर देवपूजा करणे. तर हे सगळं माझं ना नेहमीचंच रुटीन आहे, पण ते तुम्हाला बघायला आवडतं. काही जणांना ना हे हे रुटीन जे आहे ते बघायला खूप आवडतं, म्हणून मी आवर्जून तुमच्याबरोबर शेअर करते. नाहीतर मग मी ह्या सगळ्या गोष्टींना स्किप केल्या असत्या आणि नवीन काहीतरी मग व्हिडिओमध्ये एखादी रेसिपी वगैरे शेअर केली असते तुमच्याबरोबर. पण तुम्हाला हे सगळं रुटीन सकाळी सकाळी बघायला आवडतं, त्यामुळं मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे माझी ही जी पूजा आहे ना ती ठरलेली आहे, कधी थोडी मागे पुढे होते, कधी मी आधी किचनमधली पूजा आटपून घेते, कधी कधी मी काय करते, आधी आंघोळ झाले की लगेचच तुळशीला पाणी घालते, सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करते आणि मग घरातली देवपूजा असं करते. जरा मागे पुढे होतात कामं, तर असो.
तर सकाळ सकाळची वेळ आहे आणि मस्त असा आभाळ स्वच्छ आहे. तर लवकरच आता पेरणीला सुरुवात होईल. कलरफुल अशी बघा किती छान क चिमणी येते, तुम्हाला दिसत नसेल, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर इथं ना खूप छान छान अशा कलरफुल चिमण्या येतात. हे औदुंबराचं आहे झाड. तर असो, देवपूजा झालेली आहे, साडेसात वाजलेले आहेत सकाळचे. तर पटकन आता ना मी डब्याला लागणार आहे आणि मग तुमच्याबरोबर गप्पा मारणार आहे.
तर ताईंनो, काल ना संडे होता आणि संडेला मटन सूप केलं होतं, त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे रेसिपीचा. खूप झटपट आणि सोपी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्यातलं थोडं सूप जे राहिलं होतं ना तेच मी आता सकाळी सकाळी दादांना देते. तर रिमझिम असा पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये ना असं काहीतरी मस्त असं पौष्टिक सूप वगैरे खाल खाल्लं पिल्लं तर खरंच भारी वाटतं आणि तब्येतसुद्धा छान राहते. तर असो, हे काही फार शिळं नाही बरं का, कालचंच आहे. तर आता बघा माझं ना डब्याची तयारी झालेली आहे, चपात्या वगैरे लाटलेल्या आहेत, पण भाजी करायची राहिलेली आहे. तर अशा वेळी आपण मुलांना काय देऊ शकतो? जर समजा आपल्याकडे चटण्या पण नाही आहेत डब्याला द्यायला, लोणचं नाही आहे, तर अशा वेळेला काय करायचं? तर एक झटपट तोंडी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी काय केलेलं आहे ताईंनो, इथं मी घेतलेले आहेत उडदाचे पापड. तर दोन उडदाचे पापड भाजून घेतलेले आहेत. भाजल्यानंतर ना त्याचा असा छान भुगा करायचा आहे. भुगा म्हणजे एकदम असा बारीक चुरा करायचा आहे, भुगा करायचा आहे. आणि छान कुस्करून आहे ना त्या पापडामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालायचं, त्यानंतर ह थोडंसं ना लाल तिखट घालायचं आहे आणि कच्चं तेल घालायचं आहे. इतकं भारी लागतं ना हे चपातीबरोबर खायला. एकदा ताईंनो तुम्ही करून बघा, टेस्ट करा आणि मग मला सांगा. तर माझ्या मुलाला ना मी ही जी रेसिपी करून देते ना त्याच्या डब्याला कुठल्याही भाजीपेक्षा खूप आवडीनं खातो, खूप आवडते त्याला आणि त्याच्या इतर मित्रांनाही खूप आवडते. त्यामुळं ना तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता तुम्हाला ना अगदी मी झटपट ही रेसिपी सांगितलेली आहे. जर मुलांना काही नसेल तर पापड तर आपल्या घरामध्ये अवेलेबल असतातच, तर तुम्ही नक्की करा आणि एकदा टेस्ट करून मला सांगा. तर असंच मी पापडाचा खुडा म्हणू शकता तुम्ही, पापडाचा भुगा म्हणू शकता, तुम्ही कुठलीही त्या रेसिपीला कुठलंही नाव देऊ शकता. तर असं मी केलेलं आहे आणि पापडाचा खुडा, भुगा आणि चपाती खूप टेस्टी लागते. तर त्याला मी ते दिलेलं आहे टिफिनला. भाजीला थोडासा वेळ आहे. तर आता इकडे ना मी देवांशचा सुद्धा टिफिन भरलेला आहे आणि दोघांचाही टिफिन भरलेला आहे. तर काय होतं, कधी कधी खूप गडबड होते. मुलं ना साडेनऊ वाजताच जातात आणि साडेनऊच्या आतच सगळं आव आटपायचं आवरायचं म्हटलं की होत नाही. मग एखाद्या दिवशी ना थोडासा उशीर झाला तर भाजीला उशीर होतो. सगळ्यांच्या चपात्या मी आता लाटून घेतलेल्या आहेत ना. आणि जर समजा मुलांच्या चपात्या लाटल्या आणि चपात्या बाजूला ठेवल्या आणि भाजी केली की मग भाजीला ना म्हणजे आटपतो माझा स्वयंपाक, पण काय होतं कधी कधी खूप उशीर होतो स्वयंपाकाला, मग मी उशिरा करते भाजी, तर मग असं काहीतरी ॲडजस्टमेंट करावं लागतं. तर असो असं ताईंनो रोजच असं होत नाही, एखाद्या दिवशी झालं तर तुम्ही हे नक्की करू शकता, ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. मुलं गेलेले आहेत शाळेत आणि ना इकडं बघा मुलं शाळेत गेल्यानंतर ना पाऊस छान असा उघडला होता, पाऊस पडून गेला होता, पण ना पाऊस पडल्यानंतर रस्त्यावर चिखल वर्दळ सगळं म्हणजे चिखल चिखल चिखलच होतं. जसं उन्हाळ्यात धूळ सगळीकडे असते ना तशी पावसाळ्यामध्ये सगळीकडे चिखलच चिखल, गॅलरीमध्ये सुद्धा चिखल. तर ताईंनो आता मी गॅलरी धुवायला घेतलेल्या आहे, थोडंसं कवळंसं ऊन पडलेलं आहे, कवळं पडल्यासारखंच दिसतंय ते. तर असो आता गॅलरी ह्या सगळ्या घासून घेते, स्वच्छ करून घेते आणि मग लगेचच मी माझ्या दुसऱ्या कामाला लागणार आहे. तर ना गॅलऱ्या थोडा जरी पाऊस पडला ना तर गॅलऱ्या स्वच्छ असाव्या, घर स्वच्छ असावं. पावसाळा ऋतू कुठलाही असू द्या, घर स्वच्छ असलं ना की आपलं मन नेहमी प्रसन्न राहतं. आपल्या मनामध्ये ना कुठल्याही प्रकारचे वाईट विचार, नेगेटिव्हिटी, चिडचिड ह्या सगळ्या गोष्टींपासून आपण लांब राहतो. त्यामुळं ना घराचा प्रत्येक कानानकोपरांना व्यवस्थित स्वच्छ करणं खरंच गरजेचं आहे. आता इथं आम्ही काय करतो, ही आहे किचनची गॅलरी, तर इथं आम्ही डस्टबिन ठेवतो, कपडे वाळत घालतो, अशी सगळी कामं करतो. किंवा भांडी घासलेली मी इकडच्या बाजूला वाळत ठेवते, का तर गॅलरीमध्ये छान असं ऊन येतं, तर त्यामुळं ना जास्त काय आम्ही इथं करत नाही, पण तरीसुद्धा मी ही गॅलरी इतकी स्वच्छ ठेवते. तर आरामात इथं आपण जेवायलासुद्धा बसू शकतो, इतकी मी ही गॅलरी स्वच्छ ठेवते. तर असो ताईंनो, तर आत्ता आलेले आहे मी इकडे आतमध्ये आलेले आहे वॉशिंग मशीनकडे. तर ना काय होतं, आपण रोजची कामं रोज करतो, फर्निचर पुसतो सगळं व्यवस्थित, पण काही जी कामं अशी आहेत ना की त्यांच्याकडं दुर्लक्ष होतं. तर मला ना मशीन क्लीन करायची होती, संपूर्णपणे डीप क्लीन करायचं आहे. आता पाय पुसणे जे आहेत ना ते मी धुवायला लावणार आहे. त्याआधी ना मी आजूबाजूने मशीन पुसून घेतली आणि आजूबाजूला म्हणजे टप टप आहे मशीनमधला ना, तर तो क्लीन करून घेतला, पुसून घेतला. आणि त्यामध्ये ना पाय पुसणे जे आहेत ती मी धुवायला लावून दिलेली आहेत झाडून. आणि इकडे बघा साडेचार वाजलेले आहेत आणि आजी बाजार करून आलेले आहे. आज आहे सोमवार, तर आमच्याकडे सोमवारचा आठवडी बाजार भरतो. तर आजी ना आता गवारी निवडत बसलेल्या आहेत आणि ना मी इकडे सगळ्यांसाठी ना कॉफी करते. तर बघा बरोबर साडेचार वाजलेले आहेत आणि हे साडेचारचं टायमिंग आहे, चहाचं टायमिंग झालेलंच आहे. आता ज्याला त्याला ना संध्याकाळचं जरा स्वतःचा वेळ हवा असतो. मग आजी पण फिरायला जातात, मुलंसुद्धा गार्डनमध्ये खेळायला जातात, बाबा फिरायला जातात संध्याकाळचे. मग घरामध्ये कोणीही नसतं, मी फक्त घरात घर सोडून जात नाही, घरातलंच आवरत असते, नीट नीटनेटकं करत असते घर. तर सगळे मग फिरायला जातात, त्यामुळं लवकर चहा ठेवलेला आहे. तर आता इकडे बघा आमच्या साहेबांना शूटिंग करायला सांगितलं ना की हे असं करतो, तर फ्रेश अशी जांभळं आणलेली आहे, तर इकडे खायचं, इकडं तिकडं कॅमेरा फिरवायचा, आई काय करते, आजी काय करते.
तर असं त्याचं चालू असतं. मस्तपैकी आता कॉफी केलेली आहे, सगळ्यांना कॉफी देणार आहे. तर काय होतं, रोज रोज चहा पिऊन कंटाळा येतो, मग कधीतरी असं वेगळं असलं ना की बरं वाटतं. आणि काय होतं, चहा बिस्किट सगळ्यांना खायचं असतं, त्यामुळं आवर्जून कॉफी कर असं कोण म्हणत नाही. म्हणून मग आता कॉफी केलेली आहे आणि आता मस्तपैकी ही कॉफी सगळेजण घेणार आहेत, एन्जॉय करणार आहेत. तर हाच एक संध्याकाळचा जो आहे ना तो फॅमिली टाईम असतो, आपल्या फॅमिलीबरोबर वेळ घालवण्याचा. आणि मग आता दिवसभर काय काय झालेलं आहे, कोण काय म्हणालं, मग सगळ्याशी चर्चा रंगते.
तर सकाळी ना मुलांना डबे वगैरे दिले आणि थोडीफार स्वच्छता केली, गॅलरी वगैरे धुतल्या, घर स्वच्छ झालेलं आहे. आज आहे सोमवार, तर आठवडी बाजार होता आज. आजी आणि बाबा आठवडी बाजाराला गेले होते. मग त्यांनी ना भाज्या आणलेल्या आहेत भरपूर. तर ह्या भाज्या सगळ्यांना सोमवारचा असा पसारा असतो बघा घरामध्ये. तर भाज्या ना गवारी निवडून ठेवलेली आहे आणि वाटाणा सोलायचा आहे, वांगे काढून ठेवलेले आहेत. तर ना आज वांग्याची भाजी करणार आहे, भरली वांगी. तर साडेपाच वाजलेले आहेत बरोबर संध्याकाळचे. तर आता पटकन स्वयंपाक करून घेणार आहे. स्वयंपाक लवकर आटपलं ना तर थोडासा मुलांकडे म्हणजे मुलांकडे लक्ष देता येतं, मुलांचा अभ्यास घेता येतो. तर दुपारी दोन वाजता ना पाऊस भरपूर पडत होता आणि आता इतकं आभाळ स्वच्छ झालेलं आहे, चक म्हणजे असं कडकडीत असं ऊन पडलेलं आहे, असं वाटतच नाही आहे की पावसाळा चालू आहे किंवा पाऊस येणार आहे. हा परतीचा पाऊस आहे. तर आता छान असं ऊन पडलेलं आहे आज. तर कदाचित उद्या जर पेरलं ना तर बरं होईल. उद्या आहे मंगळवार, संकष्टी चतुर्थी आहे उद्या आणि दिवसही खूप चांगला आहे. तर उद्या जर आमच्या जो आमचा जो पेरणार आहे तर त्याला वेळच मिळत नाही आहे. प्रत्येकाचं इकडे सुरुवातच झालेली आहे पेरायला. तर आपलंसुद्धा शेतामध्ये पेरायचं आहे. तर उद्या जर वेळ मिळाला तर उद्या पेरणी होईल आपल्या शेतातली. तर हे स्टँड जे आहे ना ते मला खूप फायद्याचं ठरलेलं आहे. तर हे डी मार्टमधून मी घेतलेलं आहे. मला वाटतं सध्या आता ना ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहे, कारण मी जेव्हा घेत होते ना तर तेव्हा ना ते ऑनलाईन मिळत नव्हतं. तर तेराशे रुपयाला मला डी मार्टमध्ये हे स्टँड बसलेलं आहे. आणि हे स्टँड जे आहे ना म्हणजे तीस ते पस्तीस कपडे आरामात बसतात, मोठे मोठे वाळतात. आणि हे स्टँड आहे ना जिथं ऊन असेल ना तिथं उचलून नेता येतं, ठेवता येतं, फोल्ड करता येतं, खूप छान आहे. तर असो हां, तर आता ना आज मस्त अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर असं भरपूर छान बघा असं ऊन आहे इकडं, खूप असं ऊन आहे चेहऱ्यावर येतंय. तर असं आहे साडेपाच वाजताचं वातावरण. आणि इकडे पालक शिजत घातलेला आहे. तर फक्त मीठ घातलं याच्यामध्ये, थोडंसं तेल घातलं, तेलामध्ये पालक घातला आणि मीठ घातलेलं आहे, थोडंसं अगदी मीठ घातलेलं आहे आणि शिजवून घेतलेलं आहे. पालक लगेचच शिजतो. तर मस्त अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर चालता बोलता मुलांना जी भूक लागते की नाही, छोटीशी भूक, पण त्यांना भाजी चपाती खायची नसते, मग दुसरं काहीतरी दे, मग वेफर्स दे. तर याच्यासाठी ना मस्त अशी पालकाची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर ताईंनो, पाय पुसणे जे मी धुवायला घातले होते मशीनमध्ये तर ते धुवून झालेले आहेत. आणि आता काय करते, पाय पुसणे धुवून घेतले की मी नेहमी ना मशीन डीप क्लिनिंगला लावत असते. तर हे दोन टॅबलेट्स मी आता घेतलेल्या आहेत, हे ऑनलाईन मागवलेले आहेत. हे मशीन ॲक्टिवेटर आहे, म्हणजे वॉशिंग मशीन ॲक्टिवेटर. तर ह्या दोन टॅबलेट्स मी टाकणार आहे आणि काय करणार आहे, वॉशिंग मशीन डीप क्लिनिंगला लावून देणार आहे. तर हे ॲटोमॅटिक आतल्या आत स्वच्छ होणार आहे. आता बाहेरनं तर आपण मशीन वगैरे पुसतो, सगळं स्वच्छ करतो. तशी मी अजून बरीचशी मशीन पुसलेली नाही आहे, थोडीशी घाण तुम्हाला आजूबाजूला दिसत असेल, पण छान असा निवांत वेळ काढून पुन्हा एकदा दु पुसून घेणार आहे मी. फक्त डीप क्लिनिंगला मशीन लावून दिलेली आहे. तर इकडे बघा, आता काय केलेलं आहे, पाय पुसणे हे वाळत घातलेले आहे. जरा मोके पे चोका मारते, कधी कधी पाऊस नसला ना की हे असं काम मी आटपून घेत असते. तर आता इकडे तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते मी, एक मस्त अशी रेसिपी शेअर करते. तर दोन चमचे जिरं घेतलेलं आहे आणि दहा बारा ना मिरे घेतलेले आहे. आता हे मिरं आपण छान वाटून घेऊया, पण त्याआधी ना थोडंसं तूप घेते. आता हे तूप अंदाजे तीन चमचे अस आहे आणि इकडे मी आता लगेचच ह्याचं मोहन तयार करून घेणार आहे, म्हणजे तूप कडकडीत गरम करून घेणार आहे. आणि आता इकडे तूप गरम करायला ठेवलं की लगेचच मी हे मिरं आणि जिरं वाटून घेतलेलं आहे. जास्त नाही वाटायचं, असं थोडंसं जाडं भरडं वाटायचं. आणि मग त्यानंतर ना दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही चमचा बघत असाल केवढा आहे तो. तर दोन चमचे गव्हाचं पीठ घेतल्यानंतर मोहन छान कडकडीत करून झालं होतं. तर मी मीठ घातलेलं आहे एक चमचा, तुम्ही तुमच्या अंदाजानं मीठ व्यवस्थित घाला. आणि जिरं आणि मिरपूड घातलेली आहे आणि त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे ओवा. तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण थो शक्यतो आहे ना लाल मिरचीचं तिखट जरा कमी घाला, कारण आपण मिरं घातलेलं असतं. आणि ना मस्तपैकी हे सगळी जिन्नस मिक्स करून घ्यायची आणि कडकडीत असं तुपाचं मोहन घालायचं. आणि तुपाचं मोहन छान फसफसलं की मग हे पीठ आहे ना असं चमच्यानं तुम्ही हलवा. मला आता सवय झालेली आहे, माझ्या हाताला चटका लागत नाही, तर तुम्ही चमच्याने हलवा, चटका लागल बरं का. आणि छान मिक्स करून घ्या. हे इतकं छान मिक्स करायचं आहे. सगळे पदार्थ जे आहेत म्हणजे तुपाचं मोहन आणि सगळे आपण जे काही जिन्नस घातलेले आहेत मस्तपैकी हे पीठ आहे ना हातावर चोळून घ्यायचं आहे. सगळे पदार्थ एकजीव करायची आणि त्यानंतर मग त्याचा असा मुटका तयार करून बघायचा पिठाचा. जर पिठाचा मुटका तयार झाला, तो असा लगेचच गळून पडला नाही की समजायचं आपलं हे पीठ जे आहे शंकरपाळीचं ते तयार झालेलं आहे. तर आज जरा वेगळ्या शंकरपाळ्या कराय करायच्या आहेत आपल्याला. तुम्हाला मी आता मुटका करून दाखवला, लगेचच असा तो टाईट वळल्या जात होता, म्हणजे आपलं शंकरपाळीचं पीठ तयार झालेलं आहे. आणि आता हा पालक जो शिजवून घेतलेला आहे त्याची फक्त पेस्ट मिक्सरला वाटून घेतलेली आहे. तर तो थोडासा आधी ओलसर असतो बरं का, तर लक्षात ठेवा, जास्त पाणी नाही आपल्याला त्यामध्ये घालायचं.
तर त्यामुळं ना ही पेस्ट जी आहे पालकाची ना ती ह्या पिठामध्ये मळून घ्यायची आहे आणि मग लागल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला हे पालक शंकरपाळीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर खायला अतिशय टेस्टी लागते ताईंनो, एकदा नक्की करून पहा. आणि छोट्याशा भुकेला ना ही शंकरपाळी खरंच अगदी परफेक्ट आहे, पौष्टिक तितकीच आणि चव चवही देणारी, तोंडाला तितकीच चव देते. तर आता हे भिजवत ठेवणार आहे, पंधरा ते वीस मिनटं भिजवायचे आहे आपल्याला. एक दहा मिनटात जरी तुम्ही लगेच करायला घेतलं तरीही चालेल. आता पीठ भिजत ठेवलं आणि लगेचच इकडे ही भांडी वगैरे घासून घेतले, सात वाजले आणि लगेचच इकडं बघा कुकर लावला होता. मस्त अशी वांग्याची भाजी केलेली आहे, भरलं वांगं, पण कोथिंबीर घालायची राहिलेली आहे ताईंनो. आणि इकडे भातसुद्धा घालून घेतलेला आहे. स्वयंपाक आपला झालेला आहे, घर सगळं आवरून झालेलं आहे, किचन कट्टा क्लीन आहे आणि आत्ता वेळ झालेली आहे दिवाबत्तीची. तर दिवाबत्तीच्या वेळेला सगळं छान घर चकाचक असतं, क्लीन असतं, सगळे आवरून बसलेले असतात, फिरून आलेले असतात बाहेरनं. तर आता इथे ना मी देवांशचा अभ्यास घेते.
हां हां ली. Very good.
Super hero.
तू वन काढला गेला की सुपर हिरो झालं का?
काढ काढतंय की येतंय की बाळाला लय बाळ लय हुशार होणार मोठं हो ना.
देवाबत्ती झालेली आहे.
बघ कसलं एक काढतंय.
नाही काढलं की ना.
मुलांची अभ्यासाची वेळ आणि आजीबाबांचा सिरियल टाईम एकच असतो. तर देवांश माझ्याजवळ बसतो हॉलमध्ये आणि आयुषदादा इकडे बसलेला आहे बघा बेडरूममध्ये, त्या बाजूला तोंड करून, कारण त्याचा अभ्यास जास्त असतो आणि याचं खेळत हसत अभ्यास चाललेला असतो. तर अशी असते संध्याकाळची घरातली वेळ आमची.
तर आता जेवण वगैरे सगळं झालेले आहे आणि जेवणाची भांडीसुद्धा घासून झालेली आहे. तर शंकरपाळ्या तुम्ही पाहत असाल, जवळजवळ माझ्या सगळ्याच शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. एक फक्त पोळी मी लाटायची ठेवली होती तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी. नक्की ही लाटायची कशी आणि कापायची कशी, तर अगदी चपातीसारखीच लाटायची, चपातीसारखीच साईज ठेवायची, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि मस्तपैकी अशा उभ्या लाईन मारून घ्यायच्या, नंतर आडव्या लाईन मारायच्या आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कापण्यांसारखी सुद्धा करू शकता, पण एवढंच की बारीक बारीक साईज पाहिजे. आणि असू द्या आता इकडे बघा तळायला घा घेतलेले आहे शंकरपाळ्या मी, आणि जास्त करपवायचे नाहीत आपल्याला, थोड्याशा त्या हिरव्या लाल दिसणार आहेत. तर इकडे बघा आता आवाज बघा तुम्ही, अगदी खळखळीत कुरुम कुरुम अशा शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर मस्त झालेल्या आहेत चवीला, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा.
तर चला, कुठल्या ना कुठल्या कारणानिमित्तानं ना उशीरच होतो झोपायला. तर आत्ता पण बरोबर बारा वाजायला दहा मिनटं बाकी आहे, तरी लवकर आटपलेलं आहे. तर शंकरपाळ्यांची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली. मस्त खूप छान कुरुम कुरुम झालेले आहेत शंकरपाळ्या. आणि आता हे सगळं एकंदरीत ना किचन कट्टा आवरलेला आहे. इथं मी साबुदाणा भिजत घातलेला आहे, उद्या आहे संकष्ट चतुर्थी. तर असो,
आजच्या ब्लॉगचा इथंच करते शेवट. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. बाय बाय आणि गुड नाईट.